यवतमाळ जिल्ह्यामध्ये पाच ते सहा दिवसांपासून अवकाळी पाऊस धोधो कोसळत आहे. असाच रात्री अवकाळी पावसाने जिल्ह्यामध्ये जोरदार हजेरी लावली आणि त्यामध्ये भुईमुंग पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मी सध्या भुईमुंग ज्या शेतामध्ये काढणीला आलेलं आहे त्या शेतामध्ये आहे आणि या भुईमुंग काढणीवर असतानाच रात्री पावसाने हजेरी लावली आणि यामध्ये भुईमुंगचं मोठ्या प्रमाणात अवकाळीमुळे नुकसान झालेलं आहे. सध्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये पाचशे नव्वद हेक्टरवर पिकाचं नुकसान झाल्याचं अधिकृत आकडा प्रशासनाने जाहीर केलेला आहे. मात्र गेल्या दोन ते तीन दिवसांपासून सतत पाऊस कोसळत असल्यामुळे यामध्ये पुन्हा भुईमुंग, तीळ आणि jowar या पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे हा आकडा वाढण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी रात्रंदिवस मेहनत घेऊन उभे केलेले पीक आता डोळ्या देखत नष्ट होताना पाहणे ही मोठी वेदना ठरत आहे. विशेषतः ज्या शेतकऱ्यांनी भुईमुंग काढून आवडणीसाठी शेतात ठेवले होते त्यांच्या मेहनतीवर अक्षरशः पाणी फिरल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आणि हा रब्बीतला शेवटचा पीक आहे. हा पीक काढून शेतकरी खरीपाची तयारी करणार होता, मात्र हे हा पीक देखील पूर्ण अक्षरशः वा मेहनतीवर त्यांचं पाणी फिरलेलं आहे. त्यामुळे या पि पिका नुकसानग्रस्त भागाची पंचनामा करून या श नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. Sanjay Rathod, Saam T V news, Yavatmal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.